ई सकाळ यांचा एक मी धर्मवीर दोन विषयीचा रिव्ह्यू ऐकला, ज्यामध्ये त्यांनी या चित्रपटाला खूप चांगले रिव्ह्यू दिलेला आहे मी असं म्हणेल, कारण की पाचपैकी साडेतीन स्टार रिव्ह्यू त्यांनी धर्मवीर दोनला दिलेला आहे. धर्मवीर दोन मूवी रिव्ह्यू असं म्हणत हु is Eknath Shinde सांगणारी दिघेंची हिंदुत्वाची गोष्ट असं त्यांनी या रिव्ह्यूला एक आपण म्हणू शकतो की या पोस्टला जे आहे एक टायटल दिलेला आहे. आणि त्यामध्ये एक ओव्हरऑल जर तुम्हाला रिव्ह्यू सांगायला गेलं त्यांच्या मते नेमकं काय आहे काय नाही, त्यांनी प्रसाद ओक यांनी साकारलेली जी आनंद दिघेची भूमिका आहे त्यांना देखील खूप चांगलं म्हटलेलं आहे, कारण की त्यांनी ती भूमिका जगलेली आहे. आनंद दिघे आपल्याला स्वतः समोर उभे आहेत असं दिसतं त्यांना वाटतं. त्यानंतर परत एकनाथ शिंदे नंतर जी प्रसाद ओक यांनी साकार दुसरी भूमिका म्हणजे की क्षितिज दाते यांनी साकारलेली जी भूमिका आहे कोणाची तर एकनाथ शिंदे याची, त्यांनीही ही भूमिका सगळ्यांना आवडेल अशी जी आहे ती साकारलेली आहे. तर धर्मवीर दोनमध्येही अक्षरशः एकनाथ शिंदे जसं काय तेही भूमिका जगले आहेत एकशा एकनाथ शिंदे यांची असं वाटतं. त्यामुळे क्षितिज दाते जे आहेत त्यांची भूमिका खूप चांगली आहे असं या आर्टिकलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. परत आनंद शिंदेपेक्षा आणखी एक एकनाथ शिंदेना जास्त महत्त्व दिलं आहे असं ते या आर्टिकलमध्ये म्हणतात. तर आता ओव्हरऑल जर एक वाचून दाखवायला सांग सांगायला गेलं तुम्हाला तर बघा, धर्मवीर दोन हा चित्रपट शीर्षक बघता आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित असावा अशी अपेक्षा करूनच लोक बघायला जातात. म्हणजे की त्यांचं म्हणणं आहे की धर्मवीर दोन हा चित्रपट जो आहे आनंद दिघे यांच्या आयुष्यावरती असेल अपेक्षा अशी अपेक्षा करून जर तुम्ही हा चित्रपट बघायला जात असाल तर ही अपेक्षा तुम्ही करूच नका, कारण की आनंद दिघे यांना जेवढं महत्त्व दिलेलं आहे तेवढंच महत्त्व त्यांनी या चित्रपटामध्ये एकनाथ शिंदे यांना दिलेलं आहे. अशावेळी जर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी माहीत नसेल आणि फक्त जर मनोरंजनाचा विचार करून तुम्ही जर चित्रपट पाहायला जायचा असेल तर तुम्ही आवर्जून हा चित्रपट जायला बघायला जाऊ शकता. म्हणजे तुम्ही जास्त विचार करू नका, फक्त एक मनोरंजन एक एंटरटेनमेंट म्हणून तुम्ही हा मूवी जो आहे बघायला जा. एक कारण की या चित्रपटाचं डायरेक्शन हे उत्तम आहे, सिनेमॅटोग्राफी उत्तर उत्तम आहे, चित्रपटातील गाणेही चांगले आहेत बघा. त्यामुळे तुम्ही नक्की बाकी तांत्रिक गोष्टीचा जास्त विचार न करता एक एंटरटेनमेंट म्हणून तुम्ही हा मूवी बघायला जा. आणि हे देखील लक्षात ठेवा की आनंद दिघे यांना जेवढं महत्त्व दिलेलं आहे तेवढंच एकनाथ शिंदे यांनाही या चित्रपटामध्ये महत्त्व जे आहे ते दिलेलं आहे. अशा प्रकारचा रिव्ह्यू ई सकाळी यांच्या आर्टिकलमध्ये जे देण्यात आलेला आहे. पाचपैकी साडेतीन स्टार रिव्ह्यू त्यांनी या चित्रपटाला दिलेले आहेत. तुमच्या मते या मूवीला तुम्ही किती स्टार रिव्ह्यू देता नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.